नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुमच्यासाठी मी अंगणवाडीविषयी एक रिपोर्ट घेऊन आलो आहे. ओरोस, दिनांक तेरा तारीख. महिला व बालकल्याण विभागातर्फे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका आणि मुख्य सेविका यांना आज आदर्श कर्मचारी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मात्र हा कार्यक्रम सभागृहात न घेता मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनात छोट्याखानी पद्धतीने उरकण्यात आला. त्यामुळे पुरस्कार घेतलेल्या कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानापेक्षा नाराजी जास्त दिसत होती. कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळावे, कर्मचाऱ्यात चांगल्या कामाची स्पर्धा निर्माण व्हावी आणि या माध्यमातून शासनाची योजना जिल्ह्याच्या ग्रामीण भागात महिला, मुली आणि लहान मुले यांच्यापर्यंत पोहोचाव्यात या उद्देशाने जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने दरवर्षी अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका आणि मुख्य सेविका यांना आदर्श कर्मचारी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. गतवर्षीच्या कामगिरीच्या आधारे चालू वर्षी हे सन्मान दिले जातात. प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक तीन अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका तसेच जिल्ह्यातील दोन मुख्य सेविकाचा यात समावेश असतो. हा कार्यक्रम म्हणजे जिल्हाभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची प्रोत्साहन देणारा एक इव्हेंट असतो. यावर्षी पुरस्कार दिले गेले, मात्र तो इव्हेंट न होता सोपस्कार पूर्ण करण्याचा प्रयत्न झालेला दिसला. दरवर्षी या पुरस्काराची निवड यादी किमान आदल्या दिवशी जाहीर केली जात होती. ती यादी प्रसारमाध्यमांकडे देण्यात येत होती. त्यानंतर वितरण दिवशी प्रसारमाध्यमांना निमंत्रित केले जात होते. मात्र यावर्षी महिला व बालकल्याण विभागाला याचा विसर पडला दिसला. या पुरस्कारांची घोषणा करून आज त्यांचे वितरण मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या दालनात करण्यात आले, परंतु त्यांची पुसटशी कल्पना प्रसारमाध्यमांना दिली गेली नाही. या पुरस्कार वितरण कार्यक्रमासाठी निवड झालेल्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांना बोलवले होते. हे कर्मचारी जिल्हा परिषद छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात बसले होते. तेथून प्रत्येक तालुक्याच्या कर्मचाऱ्यांना बोलावून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात बोलावून हे पुरस्कार वितरित केले गेले. कोर्टात एकाची सुनावणी झाल्यावर दुसऱ्या पक्षकाराला मोठ्याने हाक मारून पुकारले जाते. त्याचप्रमाणे एका तालुका संपल्यावर दुसऱ्या तालुक्याला बोलावले जात होते. दालनात गेल्यावर प्रभारी प्रमुख कार्यकारी अधिकारी डॉक्टर उदय पाटील, प्रभारी मुख्य लेखा व वित्त अधिकारी बाळासाहेब पाटील, महिला व बालकल्याण विभागाचे प्रमुख संतोष भोसले यांच्या उपस्थितीत पुरस्काराचे वितरण करण्यात येत होते. यावेळी जिल्ह्यातील बहुसंख्य मुख्य सेविका उपस्थित होत्या. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांच्याबद्दलचा हा एक रिपोर्ट होता, तो तुम्ही बघितलाच. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.